नमस्कार. स्पर्धा परीक्षेची तयारी करताय आणि मग रोज सकाळी येणारा तो वर्तमानपत्रांचा ढिगारा पाहून थोडंसं ओझं वाटतं का? जर उत्तर हो असेल, तर हे विश्लेषण खास तुमच्यासाठी आहे. आज आपण बघणार आहोत की ह्या रोजच्या आव्हानाला तुमच्या यशाच्या प्रवासातलं एक महत्त्वाचं हत्यार कसं बनवायचं. चला तर मग ही स्ट्रॅटेजी नीट समजून घेऊया.
रोज सकाळी तो पेपर हातात घेतला की दडपण येतं, नाही का? इतक्या सगळ्या बातम्या, त्यातलं आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचं काय हे शोधणं म्हणजे एक मोठं आव्हानच आहे. पण काळजी करू नका, ही अडचण जवळजवळ प्रत्येकाला येते. आणि हो, त्यावर एक खूप प्रभावी उपाय आहे.
तर आपलं पहिलं आव्हान आहे तरी काय? तर या माहितीच्या महासागरातून ज्ञानाचे मोती वेचायचे कसे? चला, आता हेच पाहूया की या माहितीच्या भडीमाराला एका धोरणात्मक फायद्यामध्ये कसं बदलायचं.
ओके, तर एक गोष्ट ना अगदी सुरुवातीलाच स्पष्ट करूया. आपलं ध्येय जास्त वाचणं हे नाहीच आहे, तर ते आहे हुशारीने वाचणं. म्हणजे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रभावी माहिती कशी मिळवता येईल हेच आपलं खरं लक्ष आहे. इथे गुणवत्ता महत्वाची आहे, पानांची संख्या नाही.
पण थांबा, ही सगळी मेहनत करायची तरी का? म्हणजे वर्तमानपत्र आणि आपल्या यशाचा नेमका संबंध काय आहे? चला, कसं वाचायचे हे बघण्याआधी का वाचायचं हे समजून घेऊया. म्हणजे मग आपली प्रेरणा अजून वाढेल. पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुमची विश्लेषणात्मक विचार करण्याची क्षमता वाढते. जेव्हा तुम्ही संपादकीय लेख वाचून त्यावर विचार करता, तेव्हा तुम्ही फक्त माहिती गोळा करत नाही, तर एका अधिकाऱ्याप्रमाणे विचार करायला शिकता. आणि हीच एक गोष्ट मुलाखतीचे फेरी तुम्हाला इतरांपेक्षा खूप वेगळं ठरवते. दुसरा फायदा आहे प्रभावी लेखन कौशल्य. वर्तमानपत्रातली जी दर्जेदार भाषा असते ना, ती तुमच्या लेखणीला एक प्रकारची धार देते. नकळतपणे तुमचा शब्दसंग्रह वाढतो आणि मुख्य परीक्षेमध्ये उत्तरं लिहिताना तुमची मांडणी अधिक प्रभावी आणि सुस्पष्ट बनते.
तिसरा आणि अगदी साहजिक फायदा म्हणजे चालू घडामोडींवरची पकड. पण इथे एक छोटासा फरक आहे. वर्तमानपत्र तुम्हाला फक्त काय घडलं हे सांगत नाही, तर ते का घडलं आणि त्याचे पुढचे परिणाम काय असू शकतात याचं सखोल विश्लेषण देतं, जे परीक्षेसाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि या सगळ्याचा परिणाम काय होतो? तर नियमित वाचनामुळे तुम्हाला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, आर्थिक आणि सामाजिक विषयांची सखोल माहिती मिळते. यातून जगाकडे बघण्याचा एक व्यापक दृष्टिकोन तयार होतो, जो एका भावी अधिकाऱ्यासाठी खरंच खूप आवश्यक आहे.
चला तर मग आता थेट आपल्या रणनीतीकडे वळूया. आपली ही रणनीती दोन भागांमध्ये विभागलेली आहे. पहिला भाग आहे फोकस झोन, म्हणजे वर्तमानपत्रात नेमकं काय वाचायला हवं.
आणि दुसरा तितकाच महत्त्वाचा भाग आहे वेळेची बचत, म्हणजेच कोणत्या बातम्यांकडे आपण सरळ सरळ दुर्लक्ष करायचं. चला, हे दोन्ही भाग एकाच वेळी समजून घेऊया.
आता ही जी स्लाईड आहे ना, ती ह्या सगळ्या प्रक्रियेचा आपण म्हणू शकतो की आत्मा आहे. डाव्या बाजूला बघा, संपादकीय, राष्ट्रीय धोरणं, आंतरराष्ट्रीय संबंध, अर्थव्यवस्था आणि RBIची धोरणं, सायन्स टेक, पर्यावरण या सगळ्या गोष्टी अशा आहेत ज्यांचा थेट देशावर परिणाम होतो आणि त्या आपल्या अभ्यासक्रमाशी जोडलेल्या आहेत. आता उजवीकडे नजर टाका. स्थानिक बातम्या, राजकीय आरोप प्रत्यारोप, गुन्हेगारीच्या कथा, मनोरंजन आणि रोजचे स्पोर्ट्स स्कोर. ह्या बातम्यांमध्ये वेळ घालवणं म्हणजे आपल्या ध्येयापासून दूर जाणं आहे. इतकं सोपं आहे ते. ठीक आहे, तर काय वाचायचं हे तर कळलं, पण आता कसं वाचायचं हे पाहूया. मी तुम्हाला एक खूप सोपी पण अत्यंत प्रभावी अशी 4 टप्प्यांची प्रक्रिया सांगणार आहे, जी तुम्ही आजपासूनच वापरायला सुरुवात करू शकता. या संपूर्ण प्रक्रियेचा पाया आहे शिस्त. यशस्वी व्हायचं असेल तर वेळेचं बंधन पाळावंच लागेल. लक्षात ठेवा, ध्येय तासनतास वाचणं नाहीये, तर ठरवलेल्या वेळेत म्हणजे जास्तीत जास्त 1.5 तासात प्रभावीपणे वाचन पूर्ण करणं आहे.
चला, ही यशस्वी पद्धत जरा सविस्तर पाहूया. पायरी 1, तुमचा अभ्यासक्रम हाच तुमचा नकाशा आहे. कोणतीही बातमी वाचण्याआधी स्वतःला विचारा, हे माझ्या अभ्यासक्रमाशी संबंधित आहे का? पायरी 2, घड्याळ लावा. दिवसाला फक्त 1.5 तास. यामुळे तुम्ही अनावश्यक गोष्टींमध्ये अडकून पडणार नाहीत. पायरी 3, नोट्स काढा, पण त्याही हुशारीने. बातमी जशीच्या तशी उतरवू नका. उदाहरणार्थ, RBIने रेपो रेट बदलला तर नोट्समध्ये काय लिहायचं, तो का बदलला आणि याचा सामान्य माणसावर काय परिणाम होईल, असे विश्लेषणात्मक नोट्स. आणि पायरी 4, सगळ्यात महत्त्वाची, सातत्य. एकही दिवस चुकवायचा नाही. रोजची ही छोटी सवयच तुमच्या यशाचा मोठा पाया बनेल.
आणि हेच या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. केवळ एक निष्क्रिय वाचक बनू नका, तर एक सक्रिय विश्लेषक बना. प्रत्येक बातमीमागे का आणि कसे हे प्रश्न स्वतःला विचारा. हीच सवय तुम्हाला इतरांपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे ठेवेल. तर ही रणनीती आता तुमच्या समोर आहे. प्रश्न हा नाही की तुम्ही तयार आहात की नाही. खरा प्रश्न हा आहे की तुम्ही उद्या सकाळी जेव्हा वर्तमानपत्र उघडाल तेव्हा या नव्या दृष्टिकोनातून ते वाचाल का? निर्णय तुमचा आहे. तुमच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा.